नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला एक असा शेतीपूरक व्यवसाय दाखवण्यासाठी इथं आलेलो आहोत. तुम्हाला जर हा व्यवसाय छोटा जरी दिसत असेल तर हा चांगला नफा कमवून देणारा व्यवसाय आहे. याची संपूर्ण माहिती आपण जे व्यवसाय करता त्या दादाकडनं आपण याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. तर त्यासाठी तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ बघा. सर्वप्रथम दादा, mission swaraj या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि तुम्हाला जय शिवराय.
जय शिवराय.
तर सर्वप्रथम तुमचा एक परिचय आणि तुमच्या उद्योगाविषयी आमच्या प्रेक्षकांना माहिती द्या.
नमस्कार, मी सुनील मोरे, राहणार केदारखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
बरोबर.
आणि ह्या उद्योगाकडे वळण्याचं कारण असं, उद्देश असा आमचा म्हणजे कोरोना साली कोरोनाच्या काळामध्ये आम्हाला बेरोजगार हिंडत होतो, उपासमाराच्या वेळ आली, त्यामुळं ते उपासमारीची वेळ आल्या असल्यामुळं मग कोणी कामाला लावत नव्हतं, कोणी काही नव्हतं.
हा
मग आमच्या बहिणीनं आणि भाऊजीनं दोघांनी आम्हाला सांगितले की तुम्ही हे उद्योग करा.
हा
जालना भोकरदन रोडवर नांदा फाटोरी आपले दुकान ईश्वरी केळी चिप्स सेंटर म्हणून, तिथं या उद्योग सुरू केला.
बरोबर.
या उद्योगात आपण पाच हजारापासून तर आज लाखोपर्यंत उद्योग आपण नेऊन सोडला.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की दादांनी फक्त पाच हजाराच्या गुंतवणुकीतून या ठिकाणी उद्योग सुरू केलेला होता आणि ते आज महिन्याकाठी लाखोची उलाढाल या उद्योगातून करत आहे. तर या ठिकाणी लाखोची म्हणजे ते नाही कधी पाच ते सहा लाखाची उलाढाल महिन्याकाठी या उद्योगातून करत आहे आणि दिवसाकाठी त्यांचं या या ठिकाणाहून पंचवीस ते तीस हजार रुपयाचा माल सेल होत आहे. तर या उद्योगामध्ये किती पोटेन्शियल आहे तुम्ही बघू शकता. आणि या ठिकाणी ज्यांना जो कच्चा माल लागतो त्यांना तेल लागतं आणि बनवण्यासाठी काही मिर्च पावडर ते लागतं आणि त्यांच्या दुकानाचं भाडं ते सर्व काही जाऊन त्यांना या ठिकाणी तीन ते साडेतीन हजार रुपये दिवसाकाठी या ठिकाणी राहत आहे. आणि महिन्याचा जर हिशोब केला तर ते या उद्योगातून एक लाखापर्यंत महिना कमवत आहे. तर ह्या उद्योगामध्ये खूप पोटेन्शियल आहे. तुम्हाला यायचं असलं तर खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे. फक्त मित्रांनो, या ठिकाणी अट एकच आहे की या उद्योगामध्ये प्रचंड मेहनत अशी करावी लागेल.
मेहनत करावी लागते, भरपूर मेहनत त्याच्यामध्ये.
हो.
केळी शिलण्यापासून केळीची पहिले शेंडा बुडूक कापायचं, मग शिलून घ्यायची, शिलून झाल्यावर आपण धुवून काढतो उकळीच्या पाण्यामध्ये आणि मग नंतर ते चिप्स तयार करून त्याची चिप्स प्रोसेस सुरू होते
हम्म बरोबर. तर ती पहिल्या
आणि खायला एकदम कुरकुरीत आणि नरम, उपासाला चालणारा, उपासाचा किंवा उपासाला नाही उपास तुम्हाला तर असं शोक म्हणून बी खायला चवदार लागतं आणि पुन्हा शरीरासाठी चांगलं आहे, प्रोटीन.
हम्म तर किती प्रकारचे चिप्स बनवता तुम्ही इथं मग?
आम्ही दोन दोन प्रकारचे चिप्स बनवतो.
तर ते कोणते कोणते प्रकार आहे ते पण आमच्या प्रेक्षकांना सांगा.
आम्ही लांब चिप्स, तिखट चिप्स, फिके चिप्स, खारे, कुरकुरीत सगळे चिप्स बनवतो.
हम्म
खायला एकदम चवदार, स्वादिष्ट.
आणि त्या सर्वांचा भाव एकच काही वेगळा असतो?
एकच भाव, एकच भाव.
एकच भाव. तर मित्रांनो, एकाच भावामध्ये वेगळ्या वेगळ्या व्हरायटीचे चिप्स दादा या ठिकाणी बनवत आहे. तर दादा, जी तुम्ही आता तुमच्या व्यवसायाला सकाळी कधीपासून सुरुवात करता आणि सकाळ संध्याकाळपर्यंत कधीपर्यंत चालू असतो?
आम्ही सकाळचे सहा वाजेपासून, सकाळच्या पाच वाजेपासून सुरुवात केली तरी कमीच आहे व्यवसायाला.
हा, बरोबर.
सकाळच्या सहा वाजेपासून सुरुवात करतो, रात्री आठ वाजता आम्हाला बंद करायला, रात्री आठ वाजता.
हा,
भरपूर याच्यामध्ये म्हणजे भरपूर कष्ट आहे याच्यामध्ये करायला.
आणि दिवसाचं प्रोडक्शन किती आहे मग तुमचं?
दिवसाचं प्रोटेक्शन समजा सगळं जमतेम धरून, व्यापारी धरून, गिराईक धरून दहा वीस हजार होतं
हा, आणि नाही किलो मध्ये, किलो मध्ये किती?
किलो,
पन्नास किलो, साठ किलो, साठ किलो या ठिकाणी ते या ठिकाणी करत आहे.
साठ किलो
आणि तुम्ही मित्रांनो या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे साठ किलो चिप्स फक्त दादा आणि त्यांच्या पत्नी दोघं मिळूनच या ठिकाणी ते काम करत आहे. जेव्हा तुम्ही ह्या व्यवसायाची सुरुवात केली होती तर एक छोट्या स्वरूपात त्याची केली होती आणि आता इथं तुम्ही बघू शकता, इथं हा इथे मी आता तुमचा हा उद्योग बघतोय, तर तुम्ही माझा बोलताना सांगितलं तुम्ही की आपण माय दिवसाची एका दिवसाची आपली वीस हजारापर्यंत सेल होते बा, तर इतका तुमचा व्यवसाय पुढं चालत गेलेला आहे.
छोट्या स्वरूपात, छोट्या स्वरूपात. नाही, आता भरपूर मोठा उद्योग झाला आमचा. हा होते चालत गेलेला.
तर सुरुवातीपासून सुरुवातीला किती हजाराच्या इन्व्हेस्टमेंट पासून तुम्ही या व्यवसाय सुरुवात केली होती बरं?
सुरुवातीला आम्ही फक्त पाच हजारापासून सुरुवात केलेली.
सुरुवातीला पाच हजार पासून सुरुवात केली.
हा,
तर मित्रांनो इथे बघू शकता की फक्त पाच हजार रुपयाचं इन्व्हेस्टमेंट करून दादांनी या ठिकाणी या व्यवसायाला सुरुवात केली होती आणि आज रोजी ते दिवसाकाठी दिवसाला इथं ते वीस हजार रुपयाचा सेल करत आहे. तर ते कशा प्रकारे सेल करताय तर संपूर्ण माहिती तुम्हाला मी समोर देईलच, कशा प्रकारे ते या ठिकाणी चिप्स बनवत आहे केळीपासून. तर संपूर्णपणे त्याची प्रोसेस पण मी तुम्हाला दाखवणार आहे, परंतु एक थोडक्यात त्यांचा व्यवसायाबद्दल एक आढावा आपण घेऊ. तर तुमचं जे दिवसाकाठी सेल होतं तर इथं किती होतं, त्याच्यानंतर तुम्ही बाकी कोण्या कोण्या ठिकाणी तुमचा हा माल विकता ते सांगा बरं.
इथं आमचा कमीत कमी वीस किलो किंवा पंचवीस किलो माल सेल होतो आणि बाकी पण भरपूर ठिकाणी व्यापारी येऊन घेऊन जातात इथून आमच्याकडून येऊन होलसेल भावामध्ये.
हम्म हा, बरोबर. तर व्यापारी किती किती घेऊन जातो समज तुम दिवसाला?
व्यापारी दिवसाला व्यापारी आमच्याकडून आम्ही सरासरी पन्नास किलो ते साठ किलो माल तयार करतो.
हा,
म्हणजे लेबर कमी असल्यामुळे समजा अजून आमचा एवढा माल जास्त होत नाही, पण दोघं आम्ही दोघं तिघं असल्यामुळं आमचा कमीत कमी पन्नास ते साठ किलो आम्ही माल तयार करतो, कच्च्यातून पक्का तयार करतो.
बरोबर. हम्म हा,
आणि त्याच्यातून दहा वीस किलो वीस किलो पंचवीस किलो इथं खपतो, जे दहा वीस किलो उरतो तो व्यापारी घेऊन जातो वीस तीस किलो चाळीस किलो रोजचे.
हम्म दिवसाचा तुम्ही साठ किलो माल सेल करताय समज तुमच्या या दुकानापासून, आणि तुमच्या माल मालाचा काय भाव आहे मग?
हा, साठ किलो. आता आम्ही हातीक्रीला विकतो इथं दोनशे रुपये ते साठ रुपये पावशेर ते दोनशे रुपये किलो किलो पर प्रति भाव.
हा, तर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता की दादा दोनशे रुपये किलो याप्रमाणे ते माल या ठिकाणी विकत आहे. तर आपण त्यांच्याकडून हे पण गणित जाणून घेऊया की त्यांचा कच्चा माल किती रुपयाचा त्यांना लागतो, जसं की ते कच्चे केळं, तेल आणि जी बाकीची सामग्री आहे त्याच्या मागं काय खर्च येतो ते पण त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. तर ते गणित एकदा थोडक्यात समजून सांगा बरं.
त्याला तेल समजा एक क्विंटल केळं काढायला म्हणलं तर समजा एक क्विंटल केळं कच्चे केळं काढायला लागतं ते त्याला दहा किलो तेल.
हा बरोबर.
तर आपण चार क्विंटल केळं कधी एका दिवसात काढले कच्चे केळं, त्याला आपल्याला तीस ते पस्तीस किलो तेल लागतं.
हा हम्म हा
एवढं पूर्ण काही संपत नाही ते, पण त्यात काही उरतं. आणि केळाचा भाव मार्केट प्रमाणे कधी सात किंवा आठ दहा, जसं मार्केट चालेल तसं.
हम्म हम्म आणि तुम्ही दिवसाला किती क्विंटल काढता कच्चा?
आणि कच्चा माल आम्ही दोन क्विंटल, तीन क्विंटल, चार क्विंटल पर्यंत जातो.
हा आणि त्या चार क्विंटल मधून पक्का माल किती बनतो मग?
कधी मग एखादी लेबर असलं शिल्लक तर चार क्विंटल मधून पक्का माल बनतो आमचा पंधरा चौक साठ किलो.
साठ किलो. तर इथं बघू शकता की चार पाच क्विंटल इथं ते काढताय, त्याच्यापासून त्यांना साठ किलो माल भेटतोय आणि तो जागेवर सेल होतोय दोनशे रुपये किलो ना. तर ह्या धंद्याचा काय पोटेन्शियल आहे मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता. तर दादा हे सांगा की तुमचा माल कोण्या कोण्या ठिकाणी जातो, कोणत्या कोणत्या सिटीमध्ये जातो ते पण सांगा.
आम आमचा माल कन्नडला, भोकरदन, संभाजीनगर, इकडे नाचनवेल, खाली बुलढाण्यापर्यंत जातो, लांब लांब जातो, जालन्यापर्यंत.
हा हम्म हा तर इथे दादा बरोबर. तर दादाच्या क्वालि मालाची क्वालिटी इतकी भारी आहे मित्रांनो की इथे मोठ्या मोठ्या ज्या सिटी आहे, जालना झालं, संभाजीनगर झालं, तर या ठिकाणी कन्नड झालं, भोकरदन झालं, या ठिकाणी दादांचा माल सेल होत आहे, जागेवरून व्यापारी घेऊन जाते. तर मागाशी मी दादाकडं बसलेलो होतो तेव्हा दोन तीन व्यापारी येऊन गेले मित्रांनो. तर दादांकडं माल त्यांना द्यायला नव्हता, म्हणजे त्यांच्या मालाला इतकी मागणी आहे की त्यांच्याकडं माल अपुरा पडतोय व्यापाऱ्याला देण्यासाठी.
हो, खरं अपुरा पडतो माल माझ्याकडे, म्हणजे तेवढं माझ्याकडून तयार होत नाही, जेवढा त्यांना लागतो तेवढ्या ऑर्डर असतात तेवढ्या तयार होत नाही माझ्याकडून.
बरोबर. तर दादा जे काही माझे मित्र आहे किंवा जे काही या धंद्यामध्ये येऊ इच्छिता तर त्यांना तुमचा काय सल्ला राहील?
माझा एकच सल्ला आहे की जे बेरोजगार तरुण आहे त्यांनी हा व्यवसाय करावा.
हा हा बरोबर
कारण की मी आता पाच हजारापासून हा व्यवसाय सुरुवात केली तर मला याच्यात म्हणजे माझं जेमतेम चांगलं चालू आहे बुवा.
बरोबर.
यांनी सगळं करायला पाहिजे. कोणी बेरोजगार रोजगार हिंडल्यापेक्षा कोणी शिक्षण शिक्षण होऊन पण बेरोजगार हिंडतात. माझं शिक्षण कमी झालेलं आहे तरी मी हा व्यवसायामध्ये डोकं घातलं. ज्या मुलांचं शिक्षण कमी झालेलं जास्त झालेलं आहे त्यांना नोकरी नाही, त्यांनी साठ रुपये पावशेर त्यांनी हा व्यवसाय करावा.
तर मला हे सांगा की तुम्ही दिवसाला किती हजार रुपयाचा माल विकता?
दिवसाला जागेवर दहा ते दहा सहा आठ नऊ दहा हजार असं व्यापारी दहा पंधरा हजार जास्त.
तर मित्रांनो इथे बघू शकता की दिवसाला नाही म्हणलं तर वीस ते पंचवीस हजार रुपयाचा माल इथं विकत आहे. तर त्याच्या माग नाही म्हटलं तर सगळा खर्च ते वाजवून काय रोज पडत असेल बरं दादा तुम्हाला?
आम्हाला पडतो दोन हजार तीन हजार असा दोघा जणांना दोन तीन हजार रुपये नफा निघतो.
हा तर मित्रांनो, इथे बघू शकता की दादाला तीन हजार रुपये रोज या ठिकाणी पडत आहे आणि कामाला कोण आहे? फक्त दादा आहे आणि दादाच्या सौभाग्यवती, दोघं मिळूनच इथं त्या सर्व काही हे हँडल करत आहे. तर बघू शकता की ते नाही म्हणलं तर नव्वद हजार रुपये ते एक लाखापर्यंत महिना या ठिकाणी या उद्योगातून, छोट्याशा उद्योगातून ते कमवत आहे.
ते
तर जो कोणी तरुण या उद्योगामध्ये येऊ इच्छितो तर दादांशी तुम्ही इथे येऊन भेटला, त्यांच्याकडून माहिती घेतली तरी काही हरकत नाहीये. की दादाचं म्हणणं आहे की अजून उद्योजक आपल्यासारखे घडावेत, त्याच्यासाठी पण ते प्रयत्न करत आहे.
हा नाही दा करायला पाहिजे, सगळ्यांनी करायला पाहिजे. जे समजा असं नाही की ज्यांना धंदे नाही, काम नाही, शेतीतले काम शेती कमी आहे, अशा लोकांनी या क्षेत्रात वळायला पाहिजे, करायला पाहिजे.
बरोबर. आणि मिनिमम याच्यामधून हे होतं.
हा
आता आता मित्रांनो, आपण बघितलं की दादा कशा प्रकारे सेल करत आहे, जागेवरून पण माल जातोय, व्यापाऱ्याकडनं जात आहे, त्यांच्या मालाला काय भाव आहे आणि ते कशा पद्धतीने बनवत आहे. तर आता इथं बनवण्याची काय प्रोसेस आहे ते सगळं काही मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. तर चला आपण ती प्रोसेस कशा प्रकारे दादा बनवतात ते एकदा बघूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आज रोजी आपण हा व्हिडिओ शूट करत आहे आणि काल या ठिकाणी दादांना दोन टनाची कच्च्या केळाची गाडी या ठिकाणी उतरवलेली आहे. तर हे दोन टन माल ते किती दिवसात तयार करता आणि ते कशा प्रकारे त्यांची या ठिकाणी ते प्रोसेस करता या ठिकाणी आपण जाणून घेऊया. ते कच्चा माल काय भावाना त्यांना पडतो आणि ती सर्व काही माहिती आपण दादाकडनं जाणून घेऊया. तर दादा, तुम्ही आता एका टायमाला दोन टन माल उतरवता, तर हा माल तुम्ही किती दिवसात याचा पक्का माल तयार करता?
हो. आम्ही याचा म्हणजे एका प्रति चार दिवस चार क्विंटल समजा चार चार ते पाच दिवसात आम्ही पूर्ण माल काढून टाकतो आणि परत दुसरा माल बोलवतो.
बरोबर.
मा याचे केळाचे भाव म्हणलं तर मार्केटचे रोजचे भाव असतात,
हा
कधी कमी होतात कधी जादा होतात, जसे वातावरण भाव मार्केट चालत तसं मग त्याचे भाव होतात.
हा. तर काय भावाना केळी भेटते बरं तुम्हाला मग?
केळी आम्हाला सात पासून पुढे भेटतात, सात सात हजार रुपये टनापासून पुढे भेटतात.
हा हा.
कधी सात भेटतात, कधी आठ भेटतात, कधी दहा पर्यंत जातात, बारा पर्यंत जातात.
हम्म. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की दादा एकाच टायमाला दोन टनाच्या केळी या ठिकाणी उतरून घेतात. तर त्यांना कधी सात हजार रुपये टन, कधी आठ हजार रुपये टन, म्हणजे कधी असा भाव ना ते उतरून घेतात. तर दोन टनाचे म्हणलं तर सोळा हजार रुपयाचा, कधी अठरा हजार रुपयाचा, असं तर वीस हजार रुपयाचा, मॅक्झिमम वीस हजार रुपयाचा ते माल या ठिकाणी उतरून घेतात. तर आता त्यानंतर बघूया वीस हजार रुपयाच्या मालापासून ते कच्चा माल बनवण्यापर्यंत ते कितीपर्यंत जातात. तर चार दिवसात याचा पक्का माल ते बनवतात. तर चार दिवसात तुम्ही याचा पक्का माल बनवता.
हा,
तर दोन टनापासून सगळा काही पक्का माल किती बनतो मग?
दोन टनापासून का?
हा,
दोन टनापासून तीन ते साडेतीन क्विंटल माल बनतो.
तीन ते साडेतीन क्विंटल.
हा,
तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता की तीन ते साडेतीन म्हणलं तरी वीस हजार रुपयाचा कच्चा माल जर पकडला तर साठ ते सत्तर हजार रुपये त्याच्यापासून पक्का माल बनता.
हा.
तर त्याच्या मागं काय मग बाकीचा खर्च आहे, तर तेलाचा खर्च आणि काही मिर्च पावडर याचा खर्च. तर जेमतेम तुम्ही याच्यामध्ये प्रॉफिट प्रॉफिटेबिलिटी बघितली तर ह्या धंद्यामागे पन्नास ते पन्नास टक्क्याच्या पुढंच प्रॉफिट आहे, समज इन्व्हेस्ट पन्नास टक्के प्रॉफिट आहे.
हा, पन्नास टक्के आहे. आहे.
तर असा प्रॉफिटेबिलिटी बिझनेस करायचा असेल कोणाला तर काहीच मित्रांनो याचा तुम्हाला हे नाही, तर तुम्ही चालू करू शकता. तर आता या ठिकाणी त्यांच्या सौभाग्यवती आणि हे मिळून सगळं काही प्रोसेस पार पाडतात, तर ते कशा प्रकारे करतात ते आपण बघूया. तर मित्रांनो, या ठिकाणी दादाच्या खांद्याला खांदा लावून ज्या ताई त्यांना साथ देत आहे, तर त्यांचं पण काय म्हणणं आहे या उद्योगाविषयी आपण जाणून घेऊया. आणि सर्व काही जी प्रोसेस आहे चिप्स बनवायची, तर त्या सगळं काही ताई हँडल करत असतात. म्हणजे कटिंग पासून, शिलण्यापासून, त्याच्यापासून चीज बनवण्यापासून तळण्यापर्यंत ताईचा त्याच्यामध्ये सर्व काही हातभार असतो. तर त्या संबंधीची सर्व काही माहिती आपण ताईकडून जाणून घेऊया. तर ताई, सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे आणि आमच्या प्रेक्षकांना तुमचं काय नाव आहे आणि तुमच्या दुकानाचं काय नाव आहे ते एकदा सांगा बरं.
हा. माझं नाव आहे अनिता सुनील मोरे.
हा
आमच्या दुकानाचं नाव आहे ईश्वरी केळी चिप्स सेंटर.
हा तर आता तुमची ह्या कामाला दिवसाची सुरुवात कशी होती मग?
हा. आमची का आमची केळ कापण्यापासून सुरुवात होती.
हा, दिव, दिव, सकाळी कितीला सुरू करता तुम्ही?
हा. सातला
सातला सुरू करता आणि सर्वात पहिले तुम्ही केळी कापून घेता.
केळी कापून येतो असं पूर्ण केळी कापणं पडती आणि मग आपल्याला जेवढी लागली तेवढी क्विंटल दोन क्विंटल रोज.
हा हम्म हम्म हा आणि त्याच्यानंतर मग त्या केळीचं कापल्याच्या नंतर तुम्ही त्याला असं शिलून घेता समज.
हा, असं शिलून येते.
ते कशा प्रकारे ते एकदा दाखवा बरं.
हे असे हे शिरले का मग त्याच चिप्स तयार होत.
हा बरोबर.
हा.
तर या ठिकाणी तुम्ही काय काय काम बघता मग?
मी का केळी आम्ही दोघं पण करतो, हे दोघं पण करतो, चिप्स बी दोघं करतो, सगळे काम बा बावाच लागते ना.
हा बरोबर. सगळं मिळून तुम्ही दोघं हँडल करता समज एवढं मोठं.
हो, हँडल करतो आम्ही दोघं मिळून.
प्रचंड मेहनत आहे मग याच्यामध्ये पण.
हा हो, मेहनत खूप आहे आणि त्याचं फळ बी आपल्याला मिळतं.
हा हा पैसे दिसताय या बिझनेस मध्ये, पण मग सकाळपासून तर तुम्हाला संध्याकाळपर्यंत चालूच राहावं लागतं.
हा हा. आठ वाजूच तर सकाळचे सात तर संध्याकाळचे आठ.
तेरा चौदा घंटे तुम्ही दररोजचं काम करता आणि एकच काम आहे समज, कंटाळवाणी काम आहे ते चालूच आहे समज.
हा, दररोज. हा, कंटाळा.
एकदा शिलणं धरलं की शिलाच एकदा
हा, आता काही वाटत नाही आम्हाला, सवय लागली.
हा सवय लागली आता.
हा.
आणि पैसा पण बिझनेस मधून येतोय तर कराचा हुरूप पण वाढतो समज.
हा, हुरूप वाटतो.
बरोबर.
मार्केटिंग जाती माल होलसेल मध्ये देतो.
हा, आणि असं नाही की कोणच्याकडे आपण काम करतो तर जेव्हा आपल्याला मनाला हा
नाही, काम पाहायची गरज नाही, आपलं माल आणायचा, आपण सेल करायचा.
जेव्हा मनाला वाटलं तेव्हा काम, जेव्हा हे वाटलं तेव्हा.
तर हा.
तर मित्रांनो, इथं बघू शकता की स्वतःचा काहीतरी बिझनेस केला तर मनाचं स्वातंत्र्य असतं. जेव्हा वाटलं तेव्हा काम करायचं, जेव्हा वाटलं तेव्हा बंद करायचं.
हो.
तर या ठिकाणी ताई असं करताय. आता त्या ऍक्च्युअल त्या ठिकाणी ते चिप्स करून तळाची काय प्रोसेस असते ते एकदा दादा कोण आपण समजून घेऊया. तर thank you ताई, तुम्ही ही माहिती दिल्याबद्दल.
बर, धन्यवाद.
त्या अशा प्रकारे याला केळ शिलून झाले का याला असं चिप्स काढावं लागते. कोणी तेलात पण काढतं, पण तेलात काढायला म्हणलं तर जास्त तेल तपेल असलं मग पहिले चिप्स टाकले असले की लाल होऊन जातात. त्याच्यामुळे मग असं आधी काढून घ्यायचे टोपल्यामध्ये आणि तेल तपलं सोडायचं, त्याला ताव पाहायचा जसं आपल्याला लागेल तसा.
तर एका वेळेस किती काढून घेता मग तुम्ही?
एका वेळेस किमान दोन किलोचा घाणा राहतो.
दोन किलोचा एका वेळेस गाणं.
हा, मला दोन किलोचा घाणा असतो एका वेळेस. कढाई पण मोठी आहे आमची, भट्टी पण मोठी आहे सगळं.
हम्म.
समजा आता पहिले छोटी आणलेली होती, आता मोठं आणलं सगळं. पहिलं लहान कढाई आणलेली होती, आता मोठा आणला, आता मोठा घाणा बसतो कढाईमध्ये.
तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता की ती केळी छिलण्याची प्रोसेस दादांनी सर्व काही आपल्याला समजून सांगितलेली आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता की ह्या व्यवसायामध्ये तुम्हाला पैसा दिसत असला तरी किती प्रचंड मेहनत आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणी दादाला दिवसातले चार ते पाच घंटे या ठिकाणीच उभा राहावं लागतं या ठिकाणी चिप्स तळण्यासाठी. दादा, किती घंटे तुम्हाला या ठिकाणी या उल्लंघनावर काम करावं लागतं बरं?
सकाळच्या अकरा ते संध्याकाळच्या आठ पर्यंत कंटिन्यू चालूच असते.
ही प्रोसेस कंटिन्यू चालूच राहते?
ही प्रोसेस कंटिन्यू चालूच असते. म्हणजे याला असं सोडणे चालत नाही, याला पाहावं लागतं ना, झाला नाही झाला.
हा हा
तेल टेम्परेचर जास्त तपलं तर मग चिप्स खराब होतात, कमी तपलं तर मग ते असे लूज बनतात.
हा.
सगळं ते टेक्निकच घ्यावं लागते.
याची पण याच्यामध्ये पण खूप शिकण्यासारखं आहे.
हा, चाचणीच ती चाचणीच.
त्याला जास्त गरम गरम होऊ द्यावं लागत नाही, जास्त थंड पण होऊ द्यावं लागत नाही, वेळेवर तळून बाहेर काढावं लागते.
हा, वेळेवर तरून बाहेर काढावं लागते, त्याकरता उभाच राहावं लागतं.
बरोबर. तर या ठिकाणी पण बघू शकता की या ठिकाणी प्रचंड असं तापमान आहे आणि त्या तापमानात त्यांना काम करावं लागत आहे. तर फक्त पैसा पाहून चालत नाही मित्रांनो, या ठिकाणी मेहनत पण करावी लागेल.
नाही, मेहनत पण भरपूर आहे त्याला, मेहनत पण भरपूर करावं लागते त्याला. शिकणं गरजेचं आहे, पहिली गोष्ट शिकणं गरजेचं आहे.
बरोबर
सगळ्या चाचण्या समजल्या पाहिजेत. ज्याला कोणा करायचं असेल त्यांनी अगोदर शिकून घ्यायचं आणि नंतर करायचं. प्रत्येक गोष्ट असं करू म्हणून करून सोपं आहे असं नाही जमत, करावंच लागतं ते, शिकूनच करावं लागतं.
बरोबर बरोबर. तर मोलाचा संदेश दादांनी तर दिलेला आहे की पहिले तुम्ही शिका, नंतरच ह्या व्यवसायामध्ये उतरा.
हा हा म्हणजे अनुभव आला आले पाहिजेत ना, अनुभव पाहिजेत ना थोडाफार.
बरोबर.
या असे क-, कडक होतात थोडं जास्त, अं, पाच ते दहा मिनिटाला लागतात व्हायला.
आता हे दोन किलोचा घाणा आहे आणि त्याच्यानंतर आता पुढची काय प्रोसेस आहे काढल्यानंतर?
व दोन किलोचा आहे. आता याला प-, काढल्यानंतर खाली काढायचं तर मग आपल्याला, अं, सेंदे मीठ जे उपवासाला चालणार, अं, मिरची पावडर असं फ्लोर असते याच्यामध्ये.
हा हा हम्म
आणखी जे आपल्याला वाटलं तर टोमॅटो फ्लोर, पुदिना फ्लोर जे मारायचं आपल्याला ते जशा पद्धतीने आपण मारायचं, मग तो माल मार्केटला सेल करायचा, बाहेर दुकान विक्रीला गिरायकापर्यंत पोहोचायचा.
हा ते बरोबर बरोबर. तर मित्रांनो, या ठिकाणी दादाचा माल रेडी आहे. आता त्यानंतर ते त्यांचं मीठ ते टाकून त्याला रेडी करून पॅकेजिंग करून सेलिंगसाठी तयार करतात. तर तरी ती कशी प्रोसेस आहे ते एकदा दादा आपल्याला सांगणार आहे. तर सांगा बरं दादा, कसं आहे तर?
आता हा माल आपला तळून तयार झालेला आहे.
हा
आता याला आपण असं मिरच या शेंदे मीठ असं याला मसाले मारायचे आणि मसाले मारून, अं, झालं एकदा की मग हे अशी याला चांगलं खालीवर करायचं, सगळं मसाला चौकट लागल्या पाहिजेत. आता गंज निघलेलं आहे मशनी माल कालाच्या याच्या, पण आपल्या अजून आपण आणलेलं नाही, आम्ही हातानच बनवतो सगळं. मला आम्ही हातानच बनवतो सगळं, मसाले पण हातानच मारतो आणि मशीनच्या मालापेक्षा हातानं मारलेला चवदार लागतं, खायला एकदम कुरकुरीत लागतं. आता हे ताजा माल तयार करून तळून झालेला होता आपला. आता आपण याला मसाले मारू आलो. मसाले मारून आता हे असं भरायचं, पाच किलो किंवा दहा किलोची पॅकिंग. ज्यांना कोणाला लागत असेल माल, ज्यांना कोणाला विक्रीसाठी, तर आपला पत्ता, माझा फोन नंबर देतो मी, भोकरदन ते जालना रोडवर नांजा पाटी, तिथं माझं दुकान आहे ईश्वरी केळी चिप सेंटर म्हणून. ज्याला कोणाला ऑर्डर ला विकायसाठी लागेल असेल त्यांनी बी सुद्धा घेऊन ऑर्डर करायची, आम्ही माल देऊ शकतो. आता याला असं हा हा याशी पन्नी मोठ्या पन्नीमध्ये भरून माल ऑर्डर देतो आम्ही पॅकेज करून.
बोला.
आता हे आपला माल झाला रेडी सेल सेल सेलसाठी. असं सेल आम्ही असे पॅकेज भरून सेल करतो.
ओके.
मित्रांनो, दादाच्या दुकानावर जे कस्टमर येतात नियमितपणे त्यांचा काय रिव्ह्यू आहे आणि त्यांच्या अं, दादाच्या प्रोडक्ट बद्दल, अं, केळी चिप्स बद्दल त्यांचा काय व्ह्यू आहे ते त्यांच्या आपण अं, त्यांच्याकडून त्यांचा फीडबॅक जाणून घेऊया. तर अं, दादा, कसे वाटते तुम्हाला हे केळी चिप्स?
आम्ही नेहमी येतो, आम्ही नेहमीचे कस्टमर आहे त्यांची. एक नंबर क्वालिटी त्यांच्या चिप्साची, मस्त लागतं.
हा,
आम्ही दुरून आता ग- नेहमी आम्ही चिप्स नेतो इथून नेहमी.
नेहमी नेता तुम्ही, क्वालिटी मस्त देता ना?
एक नंबर क्वालिटी. हा, मस्त देता.
भाव पण कसा दादा दादाचा?
भाव पण, हा, भाव पण एक नंबर.
तर अं, दादांनी आपल्या माणुसकीवर आणि याच्यावर अं, खूप गिराईक इथं टिकून ठेवलेले आहे की जे नियमितपणे त्यांच्याकडे रिपीट रिपीट त्यांचा माल घेण्यासाठी येत असतात. तर अशा एका दादाचा आपण फीडबॅक जाणून घेतला होता की दादांच्या बद्दल त्यांचा काय व्ह्यू आहे. तर अं, मी या ठिकाणी जे कोणी गिराईक येतोय त्यांना बोलतोय तर सगळे काही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दादाबद्दल देत आहे. तर अं, एक अं, उत्तम उद्योजक दादाला म्हटलं तर काही हरकत नाही मित्रांनो.